टाकाऊ बस बनली ज्ञानरथ! कधी विचार केलाय का, टाकाऊ बसही ज्ञान देऊ शकते? होय, पुणे महानगर परिवहन महामंडळाने एक अशक्य वाटणारी कल्पना वास्तवात आणली आहे. टाकाऊपासून टिकाऊ या सुंदर संकल्पनेतून जन्म घेतलाय मोफत वाचनालय बस. ही फक्त एक बस नाही, ही चालती बोलती ज्ञानरथ आहे, जी प्रत्येकाला सांगते, वाचन म्हणजेच प्रगती! फर्ग्युसन कॉलेजच्या परिसरात या वाचनालय बसचा शुभारंभ आमदार सिद्धार्थ शिरोळे आणि पीएमपीएमएलचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक पंकज देवरे यांच्या हस्ते झाला. या उपक्रमाचा उद्देश आहे विद्यार्थ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये वाचनाची आवड निर्माण करणे, ज्ञानाच्या दिव्याने प्रत्येक मन उजळवणे. या बसमध्ये विविध विषयांवरील पुस्तकं मोफत वाचता येतात. आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी या वाचनालयासाठी तब्बल दोनशे पुस्तके भेट दिली, तर ॲड्रनेट कंपनीने दिलीये मोफत वायफाय सेवा, जेणेकरून ज्ञानाची गंगा फक्त कागदावरच नाही, तर डिजिटल दुनियेतूनही वाहत राहील. ही स्क्रॅप बस आता फक्त वाहन नाही, तर वाचन संस्कृतीचं प्रतीक बनली आहे. कारण जे वाचतात तेच विचार करतात आणि जे विचार करतात तेच समाज बदलतात.
हा जो काही प्रयोग हा पी एम पी एम एलचे सी एम डी सर आहेत आता इथे, तर त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो साहेब, की आपण अतिशय म्हणजे हा P M P M L ही जी काही शहराच्या प्रती पी एम पी एम एलची जी लोकांची भावना आहे त्याला अतिशय एक सुखाचा असा एक तुम्ही अजून एक त्याला हातभार दिलाय, जोड दिलाय. आणि पी एम पी एम एलच्या वतीने हा जो उपक्रम आहे हा लोकांना भावणारा आहे आणि प्लस कॉलेजमधनं येणारे अनेक विद्यार्थी यांना या वाचनालयाचा उपयोग होणार, जिथे आपण म्हणतो वाचाल तर वाचाल. आणि अशा पद्धतीने आज आपल्या जे काही मोबाईल आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सगळ्या युगामध्ये कुठे तर आपण जी आपल्या पुस्तकांबरोबरची जी इंटिमेसी किंवा जे काही आपलं नातं आहे ते आपण विसरत चाललोय, ते पुनर्जीवित करायचं एक राष्ट्र निर्माण निर्माणाचं कार्य हे पी एम पी एम एलच्या वतीने झाले. मी साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो आणि पी एम पी एम एलच्या संपूर्ण संस्थेचं मनापासून अभिनंदन करतो. आणि आज लोकांनी याला जास्तीत जास्त अजून स्ट्रेंथन करावं मी तुम्हाला विनंती करतो की आपण हे जास्तीत जास्त ठिकाणी अशा असा उपक्रम करावा. मी आज बोपोडीमध्ये सुद्धा ही तुम्हाला ऑलरेडी मागणी आली की साहेब तुम्ही जे आता फर्ग्युसन कॉलेजवर म्हणजे चालू आहे तसंच आमच्या इथे करा. तर जिथे लोक कचरा फेकतात तिथे त्यांनी म्हणले की बस लावा आणि वाचनालय करा, जे वृद्ध लोक असतील त्यांना त्याचा अतिशय उपयोग होईल असं आमच्या चव्हाण वस्तीच्या इथे.